भगवान बाबा हनुमानजी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेवजी को प्रणाम. Parmatma एक. भगवत्प्राप्तीचा मार्ग सापडला. एक हजार नऊशे तेहतीस साली जुन्या ठिकाणी राहत असताना मोहल्ल्यात शेजाऱ्यांशी नेहमी भांडण होत होते. म्हणून तेथे ठुबरीकर घराणे कंटाळले होते. त्यामुळे त्यांनी दुसरीकडे घर विकत घेण्याचे ठरविले. रंभाजी रोड, टिमकी येथील रामेश्वर तेलघाणीच्या मागे असलेले झुनके सावकार यांचे घर विकाऊ होते. ते घर ठुबरीकर बंधूंनी घेण्याचे ठरविले आणि घरमालकाशी सौदा केला. त्या अगोदर त्या घराबद्दल अशी हकीकत होती की ते घर सैतानी आहे. त्या घरात भूताटकी आहे. एक मुसलमान त्या घरात पाय ठेवताबरोबर मरण पावला. म्हणून ते घर विकत घेऊ नये असे त्या मोहल्ल्यातील लोकांनी त्यांना सांगून घर घेण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. परंतु बाबांचे घराणे हिंदू संस्कृतीप्रमाणे गुरुमार्गी होते. त्यांचे गुरु श्री यादवराव महाराज धापेवाडा हे होते. बाबांच्या वाडवडिलांनी असा विचार केला की आपण होमहवन पूजा अर्चा केल्यावर ती भूताटकी नष्ट होईल आणि आपण सुखात राहू शकू. असा विचार पक्का करून त्यांनी घर विकत घेतले. यावेळेस बाबा बारा वर्षांचे होते. सध्या बाबा ज्या घरात राहतात तेच हे घर होय. ठरल्याप्रमाणे त्या घरात राहाव्यास येण्यापूर्वी त्यांनी घराची शांती करण्याकरिता गुरुमंत्राने होमहवन पूजा अर्चा केली आणि आनंदाने त्या घरात राहाव्यास आले. आगीतून निघून फुफाट्यात पडणे या म्हणीप्रमाणे या घरात राहाव्यास आल्यानंतर कोणालाही सुखशांती लाभत नव्हती. ते वर्षभर सुद्धा सुखी राहू शकले नाहीत. घरातील लोकांना सारखे स्वप्नविकार होत होते. जेवताना पायरीचा आवाज ऐकू येत होता. पायरीवर कुणीतरी सारखा चालतो आहे असा त्यांना भास होत होता. घरासमोर रात्रभर कुत्री ओरडणे वगैरे भूताटकीचे प्रकार सुरू होते. त्यांच्या घरात जन्माला आलेली मुलेही बाहेर खेळत असताना कुत्र्यासारखी ओरडून मरत असत. अशा प्रकारे संपूर्ण कुटुंब दुःखी होते. बाबांचे वडील श्री विठोबाजी यांनी बरेच उपचार केलेत. औषधोपचार केला. गुरुविद्येद्वारे होमहवन केले. मांत्रिक, तांत्रिक या लोकांकडून उपचार केलेत. देवी देवता अंगात येणाऱ्या लोकांकडून उपाय केलेत.
कित्येक नवस केलेत. नाना प्रकारचे उपाय करूनही कुटुंबात समाधान व शांती लाभत नव्हती. हजारो रुपये खर्च झाले होते. भूताटकीमुळे कित्येक जीव देवाघरी गेले. यामुळे संपूर्ण कुटुंब त्रस्त झाले होते. परिवारात शांतता नव्हती. बाबा जुमदेवजी हे हनुमानजीची सेवा करीत असत. त्यामुळे त्यांना हनुमान चालीसा पाठ होता. त्यात असा उल्लेख आहे की जेथे हनुमान चालीसा वाचला जातो तेथे भूत राहू शकत नाही. तेव्हा भूताटकीचा नाश व्हावा म्हणून बाबा रोज दोन तीन वेळा हनुमान चालीसा वाचित होते. परंतु घरात सुख समाधान नव्हते. लहान मुले सारखी आजारी पडत व त्यांना काहीतरी दिसत होते. या भूताटकीमुळे त्यांच्या घरी त्यांचे नातेवाईकही येण्यास धजावत नव्हते. हा भूताटकीचा खेळ सारखा बारा वर्षे सुरू होता. एक हजार नऊशे पंचेचाळीस सालच्या नोव्हेंबर महिन्याची गोष्ट. बाबांचे रोज दोन तीन वेळा हनुमान चालीसा वाचणे सुरू होते. त्याबरोबरच हनुमानजीला ते विनंती करीत होते की बाबा हनुमानजी, तुम्ही काहीतरी योग द्या आणि हे दुःख दूर करा. एके दिवशी बाबांचे लहान बंधू मारोतराव हे घरी एकटेच झोपले होते. माझघरात कोणीच नव्हते आणि बाबा छपरीत बसले होते. बाबा छपरीतून माझघरात गेले तेव्हा मारोतराव उठून बसले होते. तेव्हा बाबांनी मारोतरावांना विचारले की तू का बसला आहेस? तेव्हा मारोतरावांनी विचारले की माझे पाय कोणी हलविले आणि मला कोणी उठविले? तेव्हा बाबा पुन्हा मारोतरावांना म्हणाले की मी आताच घरात आलो आणि घरात तर कोणीही नाही. मग तुझे पाय कोणी हलविले हे मला माहीत नाही. इतके बोलून बाबा आश्चर्यचकित झाले. त्यानंतर त्यांनी याचा छडा लावण्याकरिता मांत्रिकाकडे जाण्याचा विचार केला. बाबा मांत्रिकाकडे जाण्याच्या तयारीत असतानाच बाबा हनुमानजीला विनंती केल्याप्रमाणे त्यांना योग प्राप्त झाला आणि त्यांच्याकडे कधी न येणारी एक साधी व्यक्ती त्यांच्या घरी आली. त्याने बाबांना विचारले की तू कुठे जात आहेस? तेव्हा बाबांनी वरील घडलेला प्रकार त्या व्यक्तीजवळ कथन केला. ते त्यांना म्हणाले, मी मांत्रिकाकडे जात आहे. हे ऐकून त्या व्यक्तीला दया आली. ते बाबांना म्हणाले, तुम्ही कशाला जाता? माझ्याजवळ परमेश्वरी कृपा संपादन करण्याचा एक मंत्र आहे. तो एका संन्याशाने दिलेला मंत्र आहे. त्याचा विधी केल्याने परमेश्वरी कृपा संपादन करता येते आणि सर्व दुःखांचे निवारण होते. त्या मंत्राने जर मी कोणालाही तीर्थ करून दिले तर त्याचे दुःख दूर होऊन तो चांगला होतो. असे मला बरेच अनुभव आले आहेत. तेव्हा बाबांनी त्या व्यक्तीला विचारले की हा संन्याशाचा मंत्र तुमच्याजवळ कसा आला?
कारण तुम्ही तर संन्यासी दिसत नाही. तेव्हा त्याने उत्तर दिले की माझे वडील हे एका संन्याशाबरोबर राहत होते. तो संन्याशी मरण पावल्यानंतर माझ्या वडिलांनी त्याच्याजवळ असलेले सर्व ग्रंथ घरी आणले. वडिलांनी हनुमानजीच्या या मंत्राद्वारे अनेकांचे दुःख दूर केले. हे करीत असताना ते दोन्ही डोळ्यांनी आंधळे झाले. मी स्वतः या मंत्राचा विधी कधी केला नाही. ज्यांनी ज्यांनी हा विधी केला व करण्याचा प्रयत्न केला त्यातील काही विधी करताना मरण पावले तर काही पागल झाले. त्यानंतर बाबा विचारात पडले आणि त्यांनी मांत्रिकाकडे जाण्याचे रद्द केले. थोडा वेळ थांबून तो मंत्र आणि त्याचा पत्ता बाबांनी त्या व्यक्तीकडून लिहून घेतला. ती व्यक्ती मौदा या गावात राहणारी होती. त्या मंत्राने तीर्थ तयार करून ते मारोतराव यांना पिण्यास दिले. तीर्थ घेतल्यानंतर मारोतरावांना समाधान वाटले. त्यामुळे बाबांच्या मनात आले की आपण किंवा आपल्या कुटुंबातील व्यक्तींनी या मंत्राचा विधी पूर्ण करावा आणि आपल्या कुटुंबाला होत असलेल्या दुःखातून मुक्त करावे. अशा प्रकारे बाबांना भगवत्प्राप्तीचा मार्ग सापडला. यावेळेस बाबा ऐन तारुण्यात म्हणजे अवघे चोवीस वर्षांचे होते. भगवान बाबा हनुमानजी की जय. महानत्यागी बाबा जुमदेवजी की जय. Parmatma ek. सत्य, मर्यादा, प्रेम कायम करने वाले, अनेक वाईट व्यसन बंद करने वाले, मानव धर्म की जय.